श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, 21 जून रोजी वटपौर्णिमा येते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. या दिवशी सुवासिनी वडाच्या झाडाची पूजा करून एकमेकींना वाण देतात. हे व्रत महाराष्ट्रातच विशेषत्वाने पाळलं जातं. बंगाल प्रांतात याला सावित्री व्रत म्हणतात. तिथे बायका आपली पतीची पूजा करून त्याला 9 वस्त्र देतात. तिथे यमाची पूजा करण्याचाही प्रघात आहे. उत्तर भारतात ज्येष्ठातल्या अमावस्येला वटसावित्रीचे व्रत केलं जातं. सत्यवानाने प्राण परत मिळवणाऱ्या सावित्रीची कथा वटपौर्णिमेच्या व्रताशी जोडलेली असली तरी मुळात ही वृक्षपूजा असावी. वृक्षपूजा हे भारतातलं धर्माचं आद्य स्वरूप आहे असं म्हटलं तरी चालेल. मानवी आयुष्याचं भरणपोषण करणाऱ्या वृक्ष इथल्या आदिम परंपरेला पूजनीय वाटले नसले तरच नवल. फळ, औषध, सावली देणारे असंख्य पक्षी, कीटक यांना आश्रय पुरवणारे, भूमीच्या पोटातला जळाचा संचय कायम राखणारे वृक्ष त्या प्राचीन समूहासाठी जीवनदाते होते. कित्येक वर्षाचे आयुष्य असणारा, आपला असंख्य पारंब्या जमिनीत रुजवून जमिनीवर विस्तारणाऱ्या विशाल वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं वास्तव्य असतं अशी प्राचीन भारतीयांची समजूत होती. या वृक्षाला देवत्व देण्यामागेही मुळात त्याचं निसर्गातलं स्थान आणि मानवी आयुष्यासाठीच महत्त्व असणार. आज खेडोपाडी वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. 7 जन्म हाच पती मिळावा अशी प्रार्थना करतात. शहरात मात्र एकूणच झाड कमी झाले आहे. वडाचं झाड परिसरात असतंच असं नाही, मग वडाच्या फांद्या घरी आणून पूजा केली जाते. मात्र यामुळे वडाच्या फांद्या सपासप कापल्या जातात आणि वृक्षपूजेचा मूळ उद्देश बाजूला पडतो. वडाच्या झाडाखाली निष्प्राण अवस्थेत पडलेल्या सत्यवानाचे प्राण सावित्रीने यमाकडून परत मिळवले अशी कथा सांगितली आहे. या कथेतला सावित्रीचा पतिव्रत हा गुण नेहमी अधोरेखित केला जातो. पण सावित्री ही बुद्धिमान आणि कर्तृत्ववानही होती. मुलगा मुलगी असा फरक न करता सावित्रीच्या आईवडिलांनी तिला चांगलं शिक्षण दिलं. तिच्या आवडीचा वर शोधण्याचं स्वातंत्र्यही दिलं. सत्यवानाच्या आजाराबाबत पूर्ण माहिती असूनही सावित्रीने त्याचे विचार आणि ज्ञान पाहून आणि त्याचं सुसंस्कृत व्यक्तिमत्व पाहून त्याच्याशी विवाह केला. रानात लाकडं तोडताना सत्यवान बेशुद्ध झाल्यावर तिनं आपलं वैद्यकीय ज्ञान पणाला लावून त्याचे प्राण वाचवले. नंतर आपल्या सासू सासऱ्यांवर उपचार करून दृष्टीलाभ दिला. हा खरा या गोष्टीचा गाभा आहे.
चमत्कार म्हणून सावित्रीच्या कथेकडे बघण्यापेक्षा तिच्या गुणांना आणि कर्तृत्वाला आपल्या अंगी बाणवण्याचं वटपौर्णिमा हे निमित्त मानता येईल. सावित्रीचं धाडस, तिचा निर्धार, तिचा आत्मविश्वास आणि कुटुंबाला संकटातून बाहेर काढण्यासाठीची तिची अथंग धडपड हे गुण आज 21व्या शतकातही महत्त्वाचे आहेत. वटपौर्णिमेच्या व्रताकडे या दृष्टीने पाहायला हवं. परंपरेतली सांकेतिकता पाहण्यापेक्षा किंवा परंपरेला निरर्थक समजून फाटा देण्यापेक्षा नव्या दृष्टीने अनेक व्रत वैकल्याकडे पाहायला हवं. निदान वडाची फांदी आणून पूजा करण्यापेक्षा या दिवशी एखादं झाड लावण्याचं व्रत पूर्ण करायला हवं. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगिनींना सगळे आपण त्या दिवशी मस्त छान तयार होतो, नवीन नवीन साडी घालतो, शृंगार करतो, मस्तपैकी तयार होतो. तर बघा त्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या आहेत. बघा तुम्ही पांढरा आणि काळा रंग सोडून कोणतीही साडी घालू शकता. लाल आणि हिरवा कलर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सुवासिनींचा आवडता कलर म्हणजे लाल आणि हिरवा. आपल्या लक्ष्मीचा सुद्धा आवडता कलर हा हिरवा आणि लाल. जर तुम्हाला लाल आणि हिरव्या कलरची साडी असेल तर खूप छान. आणि नवरात्रीचे 9 दिवसात जे रंग घातले जातात त्यापैकी जरी तुम्ही साडी घातली तरी चालेल. त्यानंतर बांगड्या, बांगड्या कृपया प्लास्टिकच्या घालू नका, जास्तीत जास्त हिरव्या बांगड्या काचेच्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण आपला सुवासिनींचा तो शृंगार आहे. बांगड्या ह्या काचेच्याच हव्यात. वाटल्यास तुम्ही त्यात बेंटेजच्या बांगड्या किंवा 1 ग्राम सोन्याच्या बांगड्या किंवा मोतीच्या बांगड्या सुद्धा त्यात ॲड करू शकतात, पण हिरवा चुडाच घाला त्या दिवशी. आणि हिरवी साडी किंवा लाल साडी तुम्हाला जी आवडेल ती. अशा प्रकारे आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करायची आहे. तर तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.